तिकीट आहे. तर श्रील प्रभुपाद आहेत. श्रील प्रभुपादांनी सॅन फ्रान्सिस्कोमध्ये पहिली रथयात्रा केली आणि आपण बुधवारी जेव्हा संध्याकाळी प्रवचन ठेवलं त्याच्यामध्ये त्याच्यावर चर्चा केली. त्याच्यानंतर श्रील प्रभुपादांनी मॉन्ट्रियल, न्यूयॉर्क, लंडन, जगातल्या सर्व प्रमुख शहरांमध्ये रथयात्रा सुरू केली. आणि प्रभुपादांनी पण त्यांच्या वयाच्या 8 वयापासून नेहमी विचार करत होते की जगन्नाथपुरीला मला जायचं आहे, जगन्नाथपुरीला जायचं आहे. आणि पहिल्यांदा श्रील प्रभुपाद जेव्हा त्यांचं वर्ष वय होतं 24, तेव्हा श्रील प्रभुपादांची जे BA degree करत होते, शेवटचा पेपर ज्या दिवशी संपला त्या दिवशी रात्री एक दिवस पण थांबले नाही कलकत्त्यामध्ये. त्या दिवशी रात्रीची ट्रेन पकडून लगेच जगन्नाथपुरीला गेले. 24 वर्ष श्रील प्रभुपाद विचार करतायत जगन्नाथजींचं दर्शन करायचं आहे, जगन्नाथजींचं दर्शन करायचं आहे. आणि 8 वर्ष वय असताना त्यांनी स्वतः रथयात्रा पण आयोजित केली होती. श्रील प्रभुपाद पण 24 वर्षांपर्यंत वाट बघतायत जगन्नाथजींचं कधी दर्शन होईल. आणि जेव्हा जगन्नाथजी त्यांना अमेरिकेमध्ये दिसले तेव्हा त्यांनी म्हणाले, या जगन्नाथजींना आपल्याला पूर्ण जगभर प्रचार करायचा आहे.